मित्रांनो, झी मराठीवरील Laxmi Nivas मालिकेत लक्ष्मी हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल फारसं कोणाला माहिती नाहीये. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हर्षदा खानविलकर यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांचा जन्म 2 जुलै 1973ला मुंबईमध्ये झाला. 2025 प्रमाणे त्या 52 वर्षाचा आहेत. हर्षदा खानविलकर या अजून तरी अविवाहितच आहे, परंतु काही सोशल मीडिया साईटवर त्यांचे नाव संजय जाधव यांच्यासोबत जोडले जात आहे. हर्षदा यांनी मुंबईमध्येच आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पूर्ण केलेले आहे. त्यांचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. कॉलेजमध्ये असताना हर्षदा यांनी नाटकांपासून सुरुवात केली. यानंतर त्यांची पुढचं पाऊल ही मालिका विशेष गाजली. यानंतर त्यांची रंग माझा वेगळा मालिकेतील भूमिका अजून सुद्धा खूपच प्रसिद्ध आहे व सध्या ते आपल्यांना झी मराठीवरील Laxmi Nivas मालिकेत लक्ष्मी हे पात्र साकारताना दिसत आहेत. हर्षदा खानविलकर या एका एपिसोडसाठी अंदाजे 25,000 रुपये इतके मानधन घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री हर्षदा खानविलकर या आवडतात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.